तुमच्याही घरात जर लहान मुलं असतील तर त्यांना हे दहा श्लोक नक्की शिकवा. पहिला श्लोक आहे ओम भूर्भुवस्वः तत्सद्विधुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. त्यानंतरचा दुसरा श्लोक आहे गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता तिसरा मंत्र सर्व शक्तिमान देवादिदेव महादेवांचा मृत्युंजय मंत्र आहे. तो असा आहे, ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. आता त्यानंतर सर्वांचे रक्षण करणारी देवी माता, सर्व काही मंगल करणारी माता, आपण तिला आई म्हणतो. तिचा आशीर्वाद पाठी असेल तर आपल्याला कुठलीही भीती उरत नाही. त्या देवीचे स्तवन, सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता यानंतर आपण सरस्वती मातेची वंदना करणार आहोत. त्यासाठी मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्यानंतर महालक्ष्मी मंत्र, नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. विघ्नहर्ता आणि विद्येची देवता असणाऱ्या गणपतीचा मंत्र, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर रामांचा आचार, कृष्णांचा विचार आणि हरीचा उच्चार महत्त्वाचा. त्यासाठी हा मंत्र, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. त्यानंतर येतो महादेवांचा रुद्र मंत्र, ओम नमो भगवते रुद्राय. यापैकी कुठलाही एक श्लोक आपल्या मुलांना अवश्य शिकवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे कळवा.